सुनिल तटकरे बोलतायत, जाऊयात.
व्हावी, सिद्धांतावरती आधारित व्हावी, धोरणावरती आधारित होऊन व्हावी, अन्य काही बाबतीमध्ये करून व्हावी, अरे तुरे करत. पण दादा, आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ एक जागा जरी मिळालेली असली तरी सुद्धा आज महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास जराही कमी झाला नाही, याचा आज साक्षीदार षण्मुखानं आलाय, याचा मला मनापासून आनंद आणि अभिमान या ठिकाणी वाटतो आहे. एका निवडणुकीतून कधी परिमाण बदलली जात नसतात. राजकारणामध्ये वेगवेगळ्या निवडणुका वेगवेगळी समीकरणं घेऊन येत असतात. यावेळची लोकसभेची निवडणूक सुद्धा वेगळं समीकरण घेऊन त्या ठिकाणी आली. देश पातळीवरती वेगळी समीकरणं घडलेली पाहायला मिळाली, राज्य पातळीवरती सगळी समीकरणं घडलेली पाहायला मिळाली. विदर्भामध्ये वेगळी समीकरणं, मराठवाड्यामध्ये वेगळी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळी, उत्तर महाराष्ट्रामध्ये वेगळी, कोकणामध्ये वेगळी, मुंबईमध्ये वेगळी. 7 टप्प्यामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेला आपण सामोरं गेलो त्याला प्रत्येक टप्प्या गणित वेगवेगळी समीकरणं राजकीयदृष्ट्या निर्माण होत गेली. त्या साऱ्याचा परिणाम महायुतीच्या जागासुद्धा कमी होण्यावरती झाला, हे आपल्याला त्या ठिकाणी नाकारता येऊ शकत नाही. तरीसुद्धा मला या गोष्टीचा अभिमान वाटतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. 3 दिवसापूर्वी ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक झाली, मला या गोष्टीचा अभिमान वाटतो आहे. आम्ही सगळेजण त्या घटनेचे साक्षीदार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक आमदाराने सांगितलं, निवडणुकीमध्ये आमचं काही बरे वाईट होणार नाहीच, पण काही हो, पण आम्ही सगळेजण अजितदादांच्या पाठीमागे उभे राहणारच आहोत. ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदारांनी 3 दिवसापूर्वी झालेल्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी घेतली. यश काही ठिकाणी मिळालं असेल, पण याचा अर्थ उन्माद असाल का कामा नये. अनेक वेळेला सांगितलं जातं, दादा तर अनेक वेळेला म्हणतात, यशाने उरुळून जाऊ नका आणि अपयशाने नाउमेद त्या ठिकाणी होऊ नका. नाउमेद होण्याचा क्षण आपल्यावरती नाही आहे. राजकारणामध्ये मी मगाशी सांगितलं की अनेक वेळेला अनेक गोष्टी त्या ठिकाणी घडत असतात. 24 तास राबणारा नेता ज्यावेळेला तुमच्या आणि माझ्या पाठीमागे उभा असतो, त्याला कार्यकर्त्यांच्या पाठीमागे ताकद उभी करण्याचं काम आपल्याला सामुदायिकरित्या करावं लागत असतं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकाच जागेवरती यश मिळालं. ती एक जागा म्हणजे माझी रायगडची जागा. महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं. दादा, गेली 25 वर्षाची तुमची साथ, भुजबळ साहेब असतील, प्रफुल्लभाई असतील, धनंजय असतील, सर्वच आमचे मुश्रीफ साहेब या ठिकाणी असतील. त्याच कालावधीमध्ये मुश्ताक आंदोलनाचा झालेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश, बाबा सिद्दीकींसारख्या नेत्यांनी केलेला पक्षामध्ये प्रवेश, अल्पसंख्याक समाजामध्ये देश पातळीवरती ध्रुवीकरण होत असताना अजितदादा तुमचं नेतृत्व किती आश्वस्त आहे, किती मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्राला न्याय देऊ शकताय, याचा विचार केल्यामुळेच 25 वर्ष राजकारणामध्ये असलेल्या बाबा सिद्दीकींना सुद्धा असं वाटावं लागलं की 45 वर्ष ज्या पक्षामध्ये मी काम केलं, म्हणजे त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये काम केलं, त्या काँग्रेस पक्षापेक्षा अजितदादाच एक आश्वासक नेता आहे हे मानून त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला.
बॅरिस्टर अंतुलेंचं मुख्यमंत्रीपद अनेकांनी अनुभवलेलं आहे आणि अंतुले साहेबांचा मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये घेतलेले निर्णय महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्या ठिकाणी नोंदले जाऊ शकतात. त्यांचेच वारसदार असलेल्या मुश्ताक अंतुलेंनी सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी चालू असताना आणि संबंध अल्पसंख्याक समाजामध्ये देशभरामध्ये राज्यभरामध्ये सगळ्या ठिकाणी एक वेगवेगळं वातावरण निर्माण करत असताना पक्षामध्ये त्या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केला आणि सुद्धा अजितदादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी केला. म्हणून मी सांगितलं की यावेळच्या निवडणुकीची परिमाणं वेगळी होती. आज आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जायचं. का आपण अनुभवलं? प्रफुल्लभाई, आम्ही कधी दिल्लीमध्ये आलोच नाही. साहेब होते, तुम्ही होते, दिल्लीचं सगळं तुम्ही त्या ठिकाणी पाहत होता. या गोष्टीचा भुजबळ साहेब आपल्याला अभिमान वाटतोय. ज्या वेळेला परवा आपण सेंट्रल हॉलमध्ये होतो, तुम्ही पण होतात, मी पण होतो, प्रफुल्लभाई पण होते, एनडीएचे सगळे घटक पक्षक सेंट्रल हॉल, ज्याला आता संविधान सदन म्हणून आता त्या ठिकाणी नाव दिलं गेलेलं आहे, त्या सेंट्रल हॉलमध्ये व्यासपीठावरती माननीय पंतप्रधान महोदय होते, त्यांच्या उजव्या बाजूला चंद्राबाबू होते, त्याच्या पुढे नितीश कुमारजी होते, त्यांच्या उजव्या बाजूला राजनाथ सिंगजी होते, अमितभाई होते आणि त्यांच्या बाजूला तुमचे आणि माझे नेते अजितदादा बसलेले होते, उभ्या देशाने त्या ठिकाणी. आज संसद रत्नांना असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाजप काही किंमत देत नाही. कदाचित परवाचं दृश्य त्यांना बघवलं नसेल की आपला दादा पहिल्या रांगेत बसलाय, याची पोटदुखी असेल म्हणून त्यांना तसं वाटत असेल. काल सुद्धा शपथविधीला वेगवेगळ्या राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष आले होते, पंतप्रधान आले होते, त्यांचे प्रमुख आलेले होते. आम्ही गेलो होतो सगळेजण. दादा मुख्यमंत्री महोदय एका दुसऱ्या लाईनमध्ये होते. मला प्रफुल्लभाईंचा फोन आला की पियुष गोयल शोधतायत दादांना, त्यांना पहिल्या लाईनमध्ये बसवायचं आहे. हे मी का सांगतोय, कोणीतरी असं म्हटलं आहे की दिल्लीमध्ये तसं नाही आहे, दिल्लीमध्ये लाचारी करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी येतच नाही. दिल्लीमध्ये सन्मान आपल्या नेतृत्वाचा किती मोठा आहे हे उभ्या देशाने काल त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मला आज आपल्याला सर्वांनाच या ठिकाणी आपल्या कर्तव्याची जाणीव करून द्यायची आहे. महायुतीचे उमेदवार ठरत असताना 4 जागा आपल्याला मिळाल्या. आघाडीचं राजकारण ज्याला निवडणूक पूर्व ठरत असतं त्यावेळेला प्रत्यक्षात कोणा पक्षाच्या जागा किती आहेत हे त्या ठिकाणी समीकरण होत असतं. 2019 सालचे विधान लोकसभेचे निवडणुकीचे निकाल लागले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ 4 जागा मिळाल्या, काँग्रेस पक्षाला 1 जागा मिळाली.
MIMला एक जागा मिळाली. 42 जागांच्या वरती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना त्या ठिकाणी निवडून आला. स्वाभाविकपणाने ज्या वेळेला या निवडणुकीच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आम्ही त्यावेळेला बसत आलो, त्यावेळेला तितक्या जागा सिटिंग त्या ठिकाणी होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून म्हणाल तर एकच जागा सेटिंग आपली होती, ती रायगडची, आजही तेवढीच आहे. म्हणजे 100% यश मिळालं, बाकी जागा आपल्या नव्हत्याच. बारामती का आपल्यासोबत नव्हतं आलेलं, शिरूरसुद्धा आपल्यासोबत नव्हतं आलेलं, सातारासुद्धा का आपल्यासोबत त्या ठिकाणी नव्हतं आलेलं. म्हणजे जागा वाटपाच्या चर्चेमध्ये जर काय प्रफुल्लभाई खरं खरं बोलायचं झालं, आपण एकच जागा, तरी आपण काय 4 जागांच्या वरती नाही राहिलो बाबा. मैं जो बोल रहा हूँ I am सिद्धांतिक बोल रहा हूँ. आणि आज ज्यावेळेला लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, परभणीची जागा आपल्याला देण्यात आली, पण नंतर असं ठरलं की संबंध महाराष्ट्रामध्ये धनगर समाज खूप मोठा आहे, ती जागा तुम्ही सोडली गेली पाहिजे, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याग त्या ठिकाणी दाखवला. नंतर राजेश विटेकर आला आहे. राजेश आहे का इथे कुठे? राजेश विटेकरच्या जाऊन मी होतो, आम्ही सर्व पदाधिकारी होतो, आम्ही त्यांच्या कामाची सुरुवात केली होती. पण राजेश, तुमचं अभिनंदन करतो की दादांनी घेतलेल्या निर्णयाच्यासाठी तुम्ही स्वस्थ राहिलात आणि जानकरांच्या उमेदवारासाठी तुम्ही सर्वाधिक त्या ठिकाणी प्रयत्न केलेत, त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी मी करू इच्छितो. धाराशिवची जागा आपण घेतली, लढण्यासाठी तर जागा लागतातच म्हणून घेतली. शिरूरची जागा आपण मिळवली. आढळराव साहेब, तुमचं सुद्धा आज पक्षामध्ये स्थापनेच्या दिनाच्या निमित्ताने मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करू शकतो. तुम्ही पण आम्हाला राष्ट्रवादीला तिथं पराभूत केलं बऱ्याच वेळेला. ते ज्या वेळेला उभे राहिले फक्त एक 19 अपवाद, 3 वेळेला ते शिवसेनेचे खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. यावेळची मी सांगितलं ना, निवडणुकीची समीकरणच वेगवेगळी राहिली, वेगवेगळ्या घटकांच्या मध्ये वेगवेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आलं. पण आज आम्हाला खूप समाधान वाटतंय की दिलीपराव या बाजूला आहे दादांच्या आणि डाव्या बाजूला शिवाजीराव आहेत. निवडणुकीचे निकाल लागलेत, वेगवेगळी समीकरणं मांडली जातात, अमुक झालं तमुक झालं वगैरे वगैरे. आज आपल्याला निर्धार करून उठायचं आहे.